हो पका भाऊ,
अरे बाबल्या काय कधी आला?
मी कधी आलो ते नंतर सांगतो. ही काय भानगड आहे?
काय भानगड आहे म्हणजे?
ही पोर कशाला ठेवली ती?
कशाला मी कामाला ठेवलं का?
ती कामाला ठेवली तर मी कशाला आहे मग?
तू सहा महिने नव्हता बाबल्या.
अहो फक्त सहाच महिने नव्हतो.
फक्त सहा महिने? अरे बाबल्या इथं किती लोड होता, तू गेला ती आता सहा महिन्यांनी झालाय.
अहो ती ठीक झालं, पण ह्यांना कामाला ठेवलं मी मी काय झाडून काढायला जाऊ का?
ते आता भाऊ ठराव त्याला आल्यावर तू झाडू मारायचा का?
त्या भाऊंचं मला नका सांगू, आपण काय भाऊला भीतू काय?
होय बरोबर, भाऊ आल्यावर कळेल उजवा हात आहे का काय.
उजवात आहे भाऊचा. आणि मग आणि ही पोरं कामाला ठेवल्या ती ह्याच्या म्हातारीने काम केलं का?
अरे आर्थिक लय भारी पोरगं काम करतंय ते, तुझ्या ह्याच्या जाऊ नको.
का आती काय इंजिनिअरिंग करा आपलं एक काय एवढं काळं पडले
अरे कोण आहे?
मला नाही माहिती वा, पहिल्यांदाच बघितलं मी बी.
आर्थिक त्याचा कलर तसा आहे.
कळतच आहे. आणि ती बारकं पोरग काय भाऊला
हा काम ठीक आहे. आरती बी का भारी पोरग कामाला.
पाणी खाली ठेवलंय काय?
ते आता भाऊंना पाणी देईल काय देईल ती भाऊंनी ठरवले रे, पोरग कामाला आणले.
बरं ते जाऊ द्या.
हा
भाऊ कुठे?
भाऊला का बाहेर गेले आता येणार आहेत, पण फोन आलता भाऊंचा.
मूड चांगला आहे ना?
चांगला आहे, ते आल्यावर कळलं आता तुला बघितले, तुला आल्यावर कळलं आता मूड भाऊंचा.
फोन बघ कोणाचा आहे. काळजी करा ना, काय मिळाल्या भाऊला बरोबर उघडणार तू.
बर बर गंडव गंडव.
<laughs> आपलं ते हेच तसं आहे ना.
हा
मी बसू का तोपर्यंत?
बस ना भाऊ, तर बस आता. भाऊ भाऊ
एक मिनिट, एक फोन आला, फोन.
ए चाललंय का काम व्यवस्थित पोरांनो?
हा चालू आहे चालू आहे भाऊ.
भाऊ
तू कशाला आलाय
तुमच्याकडे आलोय भाऊ.
आणि काय काम होतं?
ही पोरं कशाला ठेवल्यात म्हणलं?
कशाला म्हणजे काम करा नको आहे त्यांना.
आणि भाऊ मी राही की राहू?
तू अरे सहा महिने झालं गायब झालाय, तुला पटतं का?
हा भाऊ फक्त सहाच महिने गायब होतो.
फक्त सहा महिने झाले.
हो
बघितलं का बघा भाऊ?
भाऊ बघितलं की आलाय आता बबल्या. बघ भाऊ, मी त्याला तीच म्हणलं, अरे तू सहा महिने गायब झालाय.
अरे का लाज लाज काय सगळे सोडून दिले वैर, आणि ही अवतार काय केला असली?
भाऊ, हे तो आपला स्टाईल आहे, स्टाईल.
बरं जा दे बघा भाऊ, आपलं कामाचं बघा.
हा भाऊ काम चालूच आहे.
ओ भाऊ
काय तुझं काय काम आहे सांग पटकन.
ऐकून घ्या की राव, थोडी इज्जत ठेवा की राव पोरांनी देखता.
काय ऐकायचं तुझं आता? इज्जत असेल तर ठेवल ना.
भाऊ मला ठेवा का आम्हाला राव परत?
नाही, आता तुझं काय झाले, तुला मोठा झालाय तू आता. हि- मला वाटतं गॅरेजचं काम सोडून हिरोच्याच कामाला लागलाय वाटतं. पिक्चर बिक्चर काढ एखादा.
हा भाऊ पिक्चर तर खड्ड्यात गेलं तिकडे, इथं खायला अन्न नाही, तुम्हाला काय सांगायचंय?
मग कळत नाही कामावरती यायला सहा महिने झालं गेलाय. लोकांचं वायरिंगचं काम करायचं पडले. तसंच तू एक चांगला वायरमॅन आहे, आपलं काम चांगलं करतोय, ते राहिलं बाजूला. सहा सहा महिने कुठे गेलं तर बोंबलत.
अहो भाऊ ऐकून तरी घ्या की राव.
काय काय तुझं काम बिम काय नाही. बघा भाऊ, घे आपलं बाकीचं काम.
ओ भाऊ राव पाया पडतो, ऐकत जावं की राव.
काम नाही भाऊ, भाऊ काम काम नाही.
ए उरका रे काम पटपट पटपट, आपलं उरक गाडी द्यायची ते अजून.
ओ भाऊ थोडा ॲडव्हान्स आहे की.
झालं चालू यायचं परत काम करायच्या अगोदर तुला ॲडव्हान्स पाहिजे.
भाऊ आजी आजारी आहे.
आजी आजारी का?
हो, ते ह्याच्यावर पडून आहे, त्या बेडवर पडून आहे.
कशा हो?
थोडं पैसे द्या की राव.
काय झाले माहितीये का?
हा
सच्या तसाच होता, आता तू पण तसाच निघालाय.
हा
त्यामुळे मी पैसे द्यायचे सगळ्यांना बंद केले. कुणाच्या आजीच हे होईल, कुणाच्या आईच हे होतंय, कुणाचं काय होतंय, त्यामुळे ना पैसे बिशे काय मिळणार नाहीत. तू जर खरंच आजी आजारी असेल ना तर काय कर, दवाखान्यातनं मला फोन कर, मी डायरेक्ट ट्रान्सफर करतो पैसे. जा.
द्या की राव भाऊ.
म्हणजे माझा विश्वास नाही का?
नाही आहे विश्वास तुमच्यावर.
आजारी ना तुझी आजी, देतो पैसे मी.
हो
जा काम करा. बघा ठेवायचं का बघा कामाला, काय करायचं याला?
ठेवा वायरमॅनची गरज आहे आपल्याला भाऊ.
हां,
भाऊ द्या की राव, ती व्हॅलेंटाईन डे आहे.
व्हॅलेंटाईन डे आणि तुला कशाला पाहिजे?
हो
अरे कामाचं पडलं आणि तुला व्हॅलेंटाईनचं पडलं बरं. व्हॅलेंटाईन डे म्हणून आज व्हॅलेंटाईन डे आहे काय?
भाऊ, हो तिकडे हाक मारतात तुम्हाला, तुम्हाला बोलवतात.
हम्म.
ए आले आले भाऊ. तुम्हाला काय आखले भागवी आहे का नाही थोडा तरी? हा अरे काय पोरांनो, नुसतं काम काम काम, नुसतं काम करताय. तुम्हाला माहिती आहे काय आता व्हॅलेंटाईन डे आहे, व्हॅलेंटाईन डे साजरा करणार का नाही?
व्हॅलेंटाईन साजरा करायला पोर लागते. आपल्याकडे काय गाडी पान आहे? आपल्याकडे कुठं पोर इथं प्रपोज मारणार?
पोरींची काय गरज आहे, दिसली की प्रपोज मारायचा, एक तरी पटेल का नाही? अरे माझ्याकडे बघा, एक दोन तीन चार पाच, एक पण नाही. ए हसताय काय? तुमची सेटिंग मी लावून देतो व्हॅलेंटाईन डेला. लावायची का?
नको बाबा, भाऊ मारतील.
का ते भाऊंचं सोडा, मी आहे की, माझ्या विश्वास ठेवा. मी जुना आहे का भाऊ जुना आहे?
मग आम्हाला काय माहित नाही, आम्ही बी नवीन आहे.
आम्हाला नाही माहित बाबा, आम्ही नवीन आलो.
तुम्हाला माझ्या भाऊची पण सेटिंग मीच लावून दिली असती, पण त्या माणसाला कळत नाही सारखं नुसतं काम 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 काम. हा लावायची का सेटिंग?
नको काय, आमचं काम भलं ना आम्ही भलं,
नको, भाऊचा मार खायचा आहे आम्हाला.
मार काय मग असंच मारा.
आम्हाला नाही मार खायचं.
माझं काय तेव्हा आता आपण मस्तपैकी जाणार हे पुरीवर असं फिरायला वगैरे, गाडीवर ट्रेन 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 माझ्या बिजा करणार. तुम्ही मारा असंच. लावू का?
बरं सांग काय शिवभाऊला असं असं म्हणत होता म्हणून.
ए तुम्ही काय वाट लावायला का माझी?
का बोलवली इथं?
अगं ऐक ना, तुझ्या मदतीची गरज होती मला.
माझ्या
हो, म्हणजे तूच करू शकते फक्त मदत.
माझी कसली मदत पाहिजे तुला?
पल्लवी, तुला तर माहिती आहे ना आज व्हॅलेंटाईन डे आणि मला पौर्णिमासोबत व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा आहे.
मग मी त्याच्यासाठी काय करू शकते?
तू माझ्यासाठी पौर्णिमाला फक्त घरातनं बाहेर घेऊन ये ना
ए बाबा, तू वेडा बेडा झालास की काय? तुला माहिती आहे ना तिचे पप्पा किती डेंजर आहेत. हे बघ, मी काय ह्या भानगडीत पडणार नाही, तुझं तू बघून घे.
प्लीज पल्लवी, तुझ्याशिवाय कोणच नाही मदत करणार एवढी.
अरे पण
कर ना काहीतरी, आणि तू करू शकते मला माहिती आहे, कारण तिच्या पप्पांना नाही येणार संशय जर तू गेलीस तिच्याकडे तर.
अरे आधीच तर तुमचं तिच्या घरी कळाले, मी जर गेले ना तर माझी पण हक्कलपट्टी होईल तिथून.
अगं हो, पण बघ ना, तुम्ही करणार तुमचा व्हॅलेंटाईन डे साजरा, मला करताच नाही येणार.
कुठला बाबा, आमचे ते पण बाहेर गेले.
पण तुला नाही वाटत का ग हा मी साजरा करावा म्हणून?
अरे मला वाटतंय, पण वाटण्याने काय होणार नाही ना.
होऊ शकतं, तू जर मनात आणलं ना तर सगळं होऊ शकतं.
तुझं काय म्हणणं आहे? ते काय एवढं सोपं आहे का मग भाजी मंडई म्हणून तरकारी घेऊन आल्यासारखं?
अगं असं नको बोलू, लय आशेने तुला बोलवलंय, प्लीज लय उपकार होतील माझ.
हे बघ, हात काही जोडू नको, करते मी काहीतरी,
काहीतरी कर पल्लवी प्लीज.
बघू करते काहीतरी.
हा हा मी फोन करतो हा तुला,
जाऊ का मी? नको नको, तू नको करू, मीच तुला फोन करते झाल्यावर.
पण करशील ना नक्की?
अरे नक्की करते, येते मी.
प्लीज.
अरे करते म्हटलं ना, करते, येते, बाय.
पल्लवी करेल ना? करेल, आहे विश्वास तिच्यावर, बोलवल.
ए अरे गाड्या टाकल्या का सगळ्या?
हा झाकल्या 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 सगळ्या झाकल्या.
आणि एक जरी उघड राहील ना तुला अक्का उघड करी ना.
हा तू काय भाऊ आहे का? भाऊ बी एवढं बोलत नाही मला,
तू मला उलट बोलू नको, तुला नीट सांगतोय मी.
उलट नाही बोलत.
तुला नीट सांगतो, उलट बोलू नको. तू आज काम करतोय इथं, मी तीस वर्ष झाले इथं काम करतोय.
काय जन्मल्यापासून इथंच आहे काय?
तुला नीट सांगू, सणाच बाजू मागं सोडून उलट बोलू नको मला.
उलट नाही बोलत.
तुला अजून सांगतोय मी.
ए काय चाललंय?
हा, काय नाही चाललंय कामाचं आपलं. आणि तू इकडं काय करतोय?
अरे आलतो, एक काम होतं.
काय बोल की.
आज व्हॅलेंटाईन डे आहे ना आज.
काय
Valentine day.
Valentine day तुझ्या म्हाताऱ्याने बोललं होतं का? नीट बोल की, व्हॅलेंटाईन डे.
हा ते आज व्हॅलेंटाईन डे ना, तर म्हणून न्यायचं होतं तिला आज.
मग
थोडे पैसे पाहिजे होते.
लका पैसा असतं दिला असतं, पण उद्या देतो तुला मी.
अरे उद्या नाही, आज व्हॅलेंटाईन डे, ती नाराज होईल रे परत.
नाही लका रुपये पण नाही माझ्याकडे आज.
बघ तिला काय ते दिलं असतं लागा तुला.
अरे माझीच अडचण चालली लका.
लागा भावड्या, असा कुठे मित्र असतोय तुला पैसे देऊ शकत नाही?
बघ लागा, बघ काहीतरी.
अरे तुला शंभर टक्के दिला असतं, पण मला फी भराय पैसे नाहीत आता.
बघ तुला देतो, आज न्यायचंय तिला.
राड, तुझ्याकडे ते पैसे नाही होत द्यायला.
अरे नाहीत लका पैसे.
आपलं काय बाबा, तुमचं तुम्ही मिटवा. आपलं कसं आहे, आता मी जाणार,
अहो थांबा की जरा, बघ आमचं.
तू मध्ये बोल नको.
मध्ये बोल नको म्हणजे ठीक आहे, नाही बोलत. आता मी जाणार, तिला बोलणार गुलाबी आखे जो तेरी.
बघ की तेवढं. तुला द्यायचेत का नाही?
अरे नाहीत लका पैसे.
तुला द्यायचेत का नाही?
अरे नाहीत पैसे ते.
अरे तुला द्यायचेत का नाही?
अरे नाहीत पैसे.
अरे नको देऊ जा.
ए अरे ठेवला का नाही डबा? चल ना. अरे किती वेळ लागा?
काय रे पोरांनो, झालं का काम?
झालं की भाऊ,
झालं? काय काय केलं आज काम?
झालं गाडीचं
हम्म
ते आहे बदललं.
वायली बदलून.
वायर बदलून झालं ना? ऑइल बदललं का त्या गाडीचं? जमतं ना तुम्हाला काम आता?
बदलला हो.
जमते की भाऊ.
शिकाय हा काय कस कुठं अर्धा पडला?
अर्धाच पडला भाऊ, पण कॅन अर्धाच पडला. कॅन ते टाकी ऑइल अर्धच.
अरे पहिले काय शिल्लक असेल, फक्त लेवल करायची होती रे, म्हणून तेवढं वापरायला दिलं तुम्ही.
हो.
काय म्हणताय, काय चाललंय?
हो काय ना भाऊ, ते परीक्षा फी त्यासाठी पैसे पाहिजे होते.
परीक्षा फी भरायची होय तुम्हाला?
हा
बर, किती भरायची आता परीक्षा फी?
तीन हजार.
पाठीमागच्या वेळेस भरली होती ना रे आपण?
हा भरलेली, पण आता परत भरायची.
बर बर, मग सकाळी घेऊन जा. उद्या कॉलेज असेल ना तुमचं?
हो, उद्या कॉलेजला जाणार आहे भाऊ.
हा कॉलेज
तू पण का?
हो, दोघं बी.
मग तुझी परीक्षा फी भरायची नाही वे?
भरायची की, पण दोघांना कसं सोबतच मागायचं म्हणून.
मग अरे उद्या सकाळी पैसे घेऊन जावा दोघं पण, कळलं का?
हो.
चालतंय भाऊ.
आणि दोघांनी परीक्षा फी भरायची, अभ्यास चांगला करायचा, कळलं का?
हो.
हो भाऊ.
हे गॅरेजचं काम आज आहे उद्या नाही, कळलं का? बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे भाऊ.
म्हणून सांगतो चांगली परीक्षा द्यायची, पास व्हायचं, I T I वगैरे करा चांगला, तोपर्यंत तुमचं ह्यात हात साफ होतोय, बरोबर आहे का नाही?
हो.
हा भाऊ.
म्हणून सांगतो नीट अभ्यास करायचा, परीक्षा एक दे दिली सगळं चांगलं होणार आहे बघ.
हो.
आणि ती बबल्या कुठे आहे?
अहो आलता सकाळी आम्हाला ती व्हॅलेंटाईनचं काहीतरी म्हणत होता.
हा
हे कशाला सांगतोय?
ए ए जे काय घडतं ना गॅरेजवर सगळं मला सांगायचं, ते सांगतोय ना, कळलं का?
सांगू दे की.
त्याचं लक्षच नाही गॅरेजवर बबल्याचं. तुला माहिती आहे ना, सहा महिने तो बा गायब होता. सकाळी हातपाय पडतोय म्हणतोय कामाला द्या, तो राहत नसतो काम आपल्याकडे. बघतो आलाय तर येऊ दे, करू दे त्याला जेवढं वाटतं तेवढं करू द्या. गरीब आहे तो पण, पण असू द्या त्याला, तो बी एक दिवस जागेवर येईलच.
हो, तुमच्याकडे सगळे येतात जागेवर.
हा तुला बी एक दिवस जागेवर आणीन. ते सांगतोय तर तू काय म्हणतोय, सांगू नको.
बघ भाऊ.
अरे चॅप्टर चॅप्टर पण माझ्या चालणार नाही सांगतोय. हा
Happy Valentine day.
काय म्हणला परत एकदा म्हण इकडे.
Happy Valentine day.
तू मला व्हॅलेंटाईनची शुभेच्छा द्यायला लागला बे का दिवाळीच्या शुभेच्छा देतोय मला? अरे कुठला व्हॅलेंटाईन कुठला काय, हा काम धंदे करायचे व्यवस्थित. मला तर शंकाच यायला लागली तुमच्यावर की पैसे घेऊन काय तुम्ही व्हॅलेंटाईनला जाणार आहे बरे?
नाही हो भाऊ.
नाही हो भाऊ, नाही, फी द्यायची भाऊ.
मग मग शिवकास काय म्हणतोय व्हॅलेंटाईनच्या शुभेच्छा?
हो, ते शुभेच्छा दिल्या भाऊ.
काय मला माहित नाही भाऊ.
अरे शुभेच्छा आपल्या गुढीपाडव्याच्या द्याव्यात, हा नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्याव्यात, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि व्हॅलेंटाईनच्या कुठनं शुभेच्छा आणणार? जा पैसे घेऊन जा सकाळी.
हा भाऊ.
हा वा रे वा.
काय झालं? तुम्ही एवढ्या अर्जंट मध्ये का बोलवलं मला?
कोणी बघितलं नाही ना आता ना?
नाही.
तुला माहित नाही का आज काय आहे?
काय आहे आज?
आज व्हॅलेंटाईन डे. आणि हो मग
तुमच्या लक्षात होतं? हम्म, मला नव्हतं माहिती तुम्ही एवढे रोमॅन्टिक आहात.
तसा मी आहे खूप रोमॅन्टिक, पण आता परिस्थिती अशी आहे. बरं ते जाऊ दे, एक सरप्राईज आहे.
हम्म, Surprise. Okay,
Happy Valentine day for my Valentine.
<laughs> love you. मला तुमचं सरप्राईज खूप आवडलंय.
बघ ना, तसं तर मला खूप मोठं सरप्राईज द्यायचं होतं. मस्तपैकी कुठेतरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुला घेऊन डेटला जायचं होतं, जेवण करायचं होतं. पण आता आपली अशी परिस्थिती आहे की आपण भेटू पण नाही शकत. बाकीचे कपल्स करतील सेलिब्रेट त्यांच्या पद्धतीने, पण ह्या वेळेस मी असंच करू शकतो. सॉरी.
तुम्ही सॉरी नका म्हणू. तुम्हाला खरं सांगू का, खरं प्रेमासाठी पैशाची गरज नाहीये, त्यासाठी एक गुलाबाचं फुल पण बस आहे.
किती समजून घेतेस मला आणि किती प्रेम करतेस.
तुम्ही पण माझ्यावरती खूप प्रेम करता.
हो, खूप प्रेम करतो. बघ ना कशी परिस्थिती आली आपली, असं लपून छपून भेटावं लागतंय. मी पल्लवीला सांगितलं की काय पण कर, पण पौर्णिमाला आज मला भेटायचंय. बरं झालं तिने पण माझं ऐकलं.
आपलं लग्न होईल ना?
हो मग, तू नको काळजी करू. शव म्हणल्यात ना मी करतो म्हणून. आणि आता बघ ना, आता मी सेटल आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे. तीन नाही चार गाड्या आहेत माझ्याकडे आणि मी पैसे पण व्यवस्थित कमवतोय. आणि भाऊ तसं पण मला बोललेत की लवकरच आपण पौर्णिमाच्या घरी जाऊ आणि रीतसर तिचा हात मागू.
ही किती चांगली बातमी आहे.
हा, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नको. लवकरच सगळं पुन्हा पाहिल्यासारखं होईल.
तुम्ही असताना मला कुठल्याच गोष्टी टेन्शन नाहीये. कधी आपण एकत्र येणार, कधी आपण लग्न करणार असं झालंय मला.
बर, जास्त वेळ भेटायला नको, परत कोणीतरी बघायचं.
हम्म.
जातो, नको काळजी करू, मी लवकरच तुला घेऊन जायला येईन कायमची.
हम्म.
बाय.
अहो, हॅपी व्हॅलेंटाईन डे बरं का. मी ना कधीच तुमची साथ सोडणार नाही, अगदी काहीही झाले तरी मी तुमच्या बरोबर असणार आहे. आणि दुःखात तर मी तुमच्या पुढे असणार, तुमची ढाल बनून. आपण दोघांनी ना येणारे प्रत्येक वर्ष व्हॅलेंटाईन डे एकमेकांसोबतच सेलिब्रेट करायचा. माझं ना तुमच्यावरती खूप प्रेम आहे, कारण तुम्ही आहातच गोड. इथून पुढे ना आपण हा व्हॅलेंटाईन डे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान सेलिब्रेट करायचा. ऐकताय ना? लक्ष कुठे आहे? लव you ना, खूप मिस करते.
तुला जर एवढीच काळजी होती माझी, तर मग का गेलीस मला एकट्याला सोडून? सांग ना, कसा जगू मी तुझ्याशिवाय? तुझी आठवण आली की डोळ्यात अश्रूंची धार होते. आठवते तू ते दिलेलं वचन? आज तू विसरून गेलीस. काही न बोलता माझ्याशी अबोल राहिलीस.
काय चुकलं होतं माझं?
भाऊ, भाऊ काय झालं?
काय रे सचिन,
बसला रडताय काय भाऊ?
नाही अरे अरे कुठं अरे दूर, अरे नाही रे दूर ना, दुराने डोळ्यात एकदम असं हे होतंय बघ.
डोळ्यात पाणी <laughs> धुरामुळे होय.
हम्म दूर ना का
मला म्हणलं भाऊ कसं काय रडायला लागले.
नाही नाही <laughs> भाऊच काय रडायचं रे, हा भाऊला काय कमी रडायला तवा.
नक्की नक्की काय टेन्शन नाही ना भाऊ?
नाही रे बाळा.
भाऊ मला एक विचारायचं होतं,
हम्म बोल ना. हा बोल की, विचार ना बाळा.
म्हणजे तसं लय दिवस झालं मला असं विचारायचं होतं, पण धाडसच नव्हतं होत.
हा काय पैसे पाहिजेत का?
हो नाही, पैसे आहेत की आता, लय पैसे आहेत.
मग हा हा
पैसेच नाही काय.
हम्म हम्म हा बोल ना.
पण भाऊ खरं उत्तर द्यायचा,
माझ्याकडे जर उत्तर असेल तर मी खरंच देणारच ना रे.
तुमच्याकडे उत्तर आहे मला माहिती, पण तुम्ही खरं उत्तर द्यायचं
हा बर देणार की रे, न देणार.
नक्की ना?
हो विचार ना.
विचारू प्रश्न भाऊ,
हम्म
तुम्ही कधी कोणावर प्रेम केलंय का?
प्रेम
हो.
केलंय ना.
हम्म, भाऊ
जाऊ दे, तुझं काय चाललंय? तुला आठवण होते ना तुझ्या पौर्णिमेची?
नाही नाही, हे हे उत्तर नाही, तुम्ही सांगा.
तर जाऊ दे सचिन, काय नाही विषय. तुला माहिती आपण ड्रायव्हर आणि ड्रायव्हर म्हणलं का प्रेम नाही बसत रे शब्द प्रेम. ड्रायव्हरला ड्रायव्हरवरती कोण करणार प्रेम? जे तुझ्या आयुष्यात चालले तेच माझ्या आयुष्यात होऊन गेले बघ. तेव्हापासून ना जाऊ दे. तू जेवण केलंस का?
ते राहू द्या जेवण बिवण, म्हणजे तुम्ही उत्तर देणारच नाही. बरं ठीक आहे, तुम्हाला नाही उत्तर द्यायचं ना, नका देऊ. माझ्याकडे अजून एक प्रश्न आहे.
काय?
तुम्ही म्हणताय ना की तुम्ही कधीच प्रेम नव्हतं केलं किंवा तुमच्या आयुष्यात तसं काय झालं नाही, तर मग मला सांगा, तुम्ही माझ्या आणि पौर्णिमाची किंवा माझ्या प्रेमाची साथ कशाला देता आणि का देता?
हा बघ सच्या, तुमचं एकमेकावरती खूप प्रेम आहे. माझं नाही झालं रे सक्सेस.
सक्सेस नाही झालं म्हणजे कोणावर तरी नाही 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 आता बरोबर बोलला तुम्ही.
अरे म्हणजे तसं तसं नाही, अरे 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 तस
नाही मला खरं पाहिजे, मला खरं आन्सर सांगा. मला छोटा भाऊ म्हणता ना, मग माझी शपथ आहे तुम्हाला,
शपथीचा नको विषय घालू. तुला माहिती आहे ना माझी किती श्रद्धा देवावरती.
आता शपथ आहे, मग सांगा मला.
मी का साथ देतो तुम्हाला ना, तसं तू आणि पौर्णिमा एकमेकावर भरपूर प्रेम करता, एकमेकाशिवाय तुम्ही राहू शकत नाही. हे सगळं माझ्या डोळ्याने बघतोय मी. तसंच माझं पण प्रेम होत.
आम्ही खूप स्वप्न पाहिली, पण स्वप्न स्वप्नच राहिले बघ साची.
म्हणजे भाऊ?
म्हणजे न सांगता न बोलता ती निघून गेली रे माझ्या आयुष्यातनं कायमची.
मग तुम्ही नाही थांबवलं का त्यांना? आणि कुठे असतात त्या?
हा बघ, खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ज्याला जायचंय ना ते जाणारच बघ. आणि तू म्हणलास ना त्या कुठं असतात, ह्या अख्ख्या जगामध्ये कुठंच नसणार आहे ते, फक्त <laughs> माझ्या हृदयात आहे.
म्हणजे
आणि खूप छान आहे रे ती. मी तिच्या आठवणीत ना आज का माहित नाही, आज व्हॅलेंटाईन तो दिवस वाटतं रे प्रत्येकाला, म्हणजे आयुष्यात येऊन एकदा का होईना प्रेम करावं. आणि जेव्हा माणसाला प्रेम होतं ना सच्या, तशी तुझी <laughs> जी अवस्था झालती ना तशीच माझी पण झालती अरे.
हा भाऊ,
आणि जाऊ दे ना, आठवणी काढायलाच बरे.
भाऊ तुम्ही असं डोळ्यात पाणी नका आणू.
नाही रे पाणी नाही सच्या, हे दूर. आता आहे का पाणी बघ बरं डोळ्यात आहे का?
अहो, मला माहिती आहे की तुम्ही किती नाही म्हणला तरी तुम्हाला दुःख होते.
मग मी हसतोय का नाही? मग नाही नाही, मग मला दुःख नाही अजिबात, तुला सांगतो काय बोलू नका. आणि व्यवस्थित बोलायचं माझ्याशी बोलताना, कळलं ना?
पण एक सांगू का भाऊ, लहान तोंडी मोठा घास समजा, पण तुम्ही ज्यांच्यावर कुणावर प्रेम करताय ना ते खरंच खूप नशीबवान आहेत.
हा. हम्म हम्म.
आणि भाऊ तुमच्या डोळ्यात मला ते प्रेम दिसतंय. त्या कुठे आहेत मला माहित नाही, त्या कशा दिसतात हे पण माहित नाही, पण एक सांगतो भाऊ, एक दिवस ना त्या पुन्हा तुमच्या आयुष्यात येतील.
ओके.
कारण तुम्ही इतकं माझ्या प्रेमासाठी झटता ना, तर नक्कीच देव तुमचं भलं करेल.
झालं तुझं बोलून?
भाऊ आता जे मनात आलं ते बोललो.
नाही
तुम्ही जेवण केलं का भाऊ?
नाही, भूक नाही आज, बसलो होतो.
जा
आणि बर एक विचारू की आज व्हॅलेंटाईन दिवस, पौर्णिमा पण तुझ्या आठवणीत असेल ना?
विचार. हो
तुमची भेट झाली नाही तर मी तुम्हाला म्हणलो ना रे, यापुढे तुम्ही भेटत जाऊ नका म्हणून.
भाऊ,
त्यात मग कसं असतं सचा, मी बऱ्याच गोष्टींचा अनुभव घेतलाय. आपल्याकडे काय नसेल ना, माणसं किंमत देत नाहीत रे.
खरं
म्हणून आहे ना, थोडा दिवस थांब. आज शब्द देतो तुला मी, परत एकदा सांगतो, तुमचं प्रेम आहे ना मी सार्थक करणार.
हो भाऊ.
आणि तुमचं प्रेम एक आणि तुला आणि तुझं प्रेम मी मिळवून देणार.
हो भाऊ, मला मला आहे.
तरच नावाचा शिवाभाऊ ना, त्यासाठी वाटेल ते करीन मी, माझा विश्वास आहे ना.
हो.
त्यामुळं खरंच मी तुम्हाला म्हणजे आज भेटून दिलं नाही, भेटायचं म्हणजे नाही का सांगितलं, खरंच मी माझा असा हेतू नाही रे की तुम्ही न भेटावं किंवा, पण काय गोष्टीसाठी वेळ काढ, वेळ काढशील ना ते तुझं प्रेम तुझ्यासोबत आयुष्यभर राहील आणि मी ते पूर्ण करणार.
हो भाऊ.
त्यामुळं तू घाबरायचं नाही, कशाची गरज असू दे मी आहे.
हो भाऊ.
हम्म खुश?
हो.
तुला हॅपी काय व्हॅलेंटाईन डे.
<laughs> तुम्हाला पण. बरं चला, जेवण करू आपण.
हो जाऊयात. हम्म?
चला
चल ना, चल जाऊयात, चल चल.
चला, मी गाडी काढतो,
हो हो
या लगेच.
हो आलो, चल.